ते आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
गंगेचं पाणी कोण पिणार? अंधश्रद्धेवर भाष्य करताना राज ठाकरेंकडून कुंभमेळ्याची खिल्ली, तर ठाकरेंनी गंगेची परीक्षा करू नये, महंतांचा सल्ला. निवडणुका कधीही लावा, आम्ही लढायला तयार, सरकारला ठाकरेंचं आव्हान, तर जो उमेदवार देईल त्याला निवडून आणा, बंडखोरी करू नका, उद्धव ठाकरेंचा कार्यकर्त्यांना कानमंत्र. माझ्या वडिलांना न्याय द्या, बारामतीच्या मोर्चातून वैभवी देशमुखांची मागणी. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीत मोर्चा. खोक्याला अटक करण्याच्या मागणीसाठी बीडच्या शिरूर बंदची हाक, आमदार सुरेश धसांनाही सह आरोपी करा, आंदोलकांची मागणी. पुण्यातल्या रस्त्यावर चाळे करणारा गौरव अहुजा एक दिवसाची पोलीस कोठडी, गाडीत नशा करणाऱ्या मित्रालाही ठोकल्या बेड्या. पुण्यामध्ये मेट्रोच्या रुळावर बेरोजगारांसाठी राष्ट्रवादी पवार गटाचं आंदोलन, आंदोलकांकडून पोलिसांवर हात उगारण्याचा प्रयत्न, पंधरा आंदोलकांवर गुन्हा दाखल. दुबईमध्ये चॅम्पियन्सचा महामुकाबला, न्यूझीलंडचं टीम इंडियासमोर दोनशे बावन्न धावांचं लक्ष्य, रोहित शर्माचं शानदार अर्धशतक.